नमस्कार मैत्रिणी, मी तुमचं स्वागत करते व्हेज फूड रेसिपीमध्ये. तर मैत्रिणी, तुम्हाला आज मी नवीन रेसिपी घेऊन आले. ती व्हिडिओमध्ये बघता तर तुम्हाला कारल्याची भाजी दिसते. तर अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये होणारी कारल्याची भाजी, अगदी कडू न जाणारी कारल्याची भाजी आहे. तर ही भाजीची रेसिपी तर तुम्ही नक्की व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही ह्या भाजी करण्यासाठी जे काही साहित्य तर मी या पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे बघू शकता, अगदी कारल्याची भाजी 10 मिनिटांमध्ये रेडी आहे. तर तुम्हाला मी सर्व करून दाखवलेले आहे आणि अगदी कडू न लागणारी भाजी आहे मैत्रिणी, आधी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे. तर ही भाजी अगदी खायला एक नंबर आहे आणि 10 मिनिटांमध्ये तयार होणारी आहे. भाजी आपण गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो आणि जे लोक भाजी खात नाही कारल्याची ते पण लोक ही भाजी खातील. अगदी 10 मिनिटांमध्ये रेडी होणारी भाजी आहे. तर मैत्रिणी, ही गरमागरम भाजी मी भाकरीसोबत सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही भाजी करण्यासाठी जे काही साहित्य लागणार ते तुम्हाला दाखवते. पावशेर कारले घेतलेले मी, चांगलं बारीक कापून गोल गोल कापून मीठ लावून ठेवले 10 मिनटं करण्यापूर्वी. तर तुम्ही बघू शकताय. आता 10 मिनटानंतर करायला घेतलेले कोथिंबीर, टोमॅटो, अद्रक घेतलेले फोडणीसाठी. तर साईडला सर्वात प्रथम जे काही कारले घेतले त्याच्यातलं पूर्ण पाणी मीठ लावल्यामुळे पाणी सुटलेलं कारलीला पूर्ण पाणी ड्राय करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये बघताय तसं तर तुम्ही बघताय तर पूर्ण पाणी काढून घेते कारलीमधलं. अशा प्रकारे सर्व कारलीचं पाणी मीठ काढून घेणार आहे. कढईमध्ये तेल टाकून थोडंसं कारली भाजून घ्यायचे मैत्रिणींनो, जास्त पण नाही भाजून घ्यायचे, थोडंसं तेल टाकायचे. 2 चमचे तेल टाकून कारली चांगले परतून घ्यायचे कढईमध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं तर कारली चांगले परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर परतल्यामुळे जे काही होईल ते कारलीचा जे काही कडूपणा आहे ते निघून जाईल. तर मैत्रिणी, तुम्ही ह्या पद्धतीची कारलीची भाजी केली तर जे लोक कारली खात नाहीत ते पण लोक कारले खातील आणि ते म्हणतील तुम्हाला सारखं सारखं कारल्याची भाजी करून द्या. तर ह्या पद्धतीची तुम्ही कारल्याची भाजी एकदा नक्की करून बघा. ही ह्या पद्धतीची कारल्याची भाजी केली तर मी गॅरंटीने सांगते की तुमची कारल्याची भाजी बिलकुल कडू नाही लागणार आणि एकदम भारी कारल्याची भाजी होऊन जाईल आणि तुम्हाला कळणार पण नाही की कारल्याची भाजी आहे का आणि दुसरी कशाची आहे. तर ही भाजी अगदी खायला एकदम टेस्टी लागते. तर तुम्ही बघू शकता माझी कारली पूर्ण फ्राय झालेली आहे तेलामध्ये. जास्त पण तेल यूज केले नाही भाजीला, अलगद थोडंसं 2 चमचे तेलामध्ये थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता हे मैत्रिणी तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये परतून झालेले आहेत. तर मग हे एका प्लेटमध्ये मी ट्रान्सफर करून घेते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघता तसं पूर्ण कारली भाजलेलं आहे तर मी काढून घेतलेले आहे. आता त्याच कढईमध्ये मी फोडणी मारून घेते. तर त्याच कढईमध्ये परत 2 चमचे तेल टाकायचं आहे फोडणीसाठी, कारली फोडणीसाठी. तुम्ही बघू शकता जास्त तेल यूज करत नाही भाजीला, थोडंसंच यूज केलेलं आहे. 2 चमचे मी तेल टाकलेले आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे मैत्रिणींनो. गरम झाल्यावरच फोडणी टाकायची, तरच चांगली फोडणी होती, नाही तर नाही होत. तर तेल गरम झाल्यावर सर्वात प्रथम मी अद्रक लसूण पेस्ट केलेली आहे, मी ऑलरेडी बनवून ठेवते घरी. आता हे अद्रक लसूण पेस्ट टाकल्यानंतर टोमॅटो टाकलेले आहे. टोमॅटो पण चांगला तेलामध्ये विरघळू द्यायचे. कोथिंबीर पण फोडणी टाकलेली आहे. हे सर्व जिन्नस एकत्रित करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे. सुके मसाले जसे की हळद मी टाकते थोडंसं. हळद टाकून झाले की मग थोडंसं घरगुती काळा मसाला टाकायचा. तुमच्या घरी जो काय साठवणीतला मसाला असतो तो तुम्ही टाकू शकता. माझ्या घरी हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे, तर हे टाकलेलं आहे. सर्व परत एकत्रित करून घ्यायचं आणि हे करताना गॅसचा फ्लेम एकदम मिडियमच ठेवायचे, जास्त मोठा नाही ठेवायचे. आणि साईडला जे कारले मगाशी परतून घेतले ते टाकून घ्यायचे आणि मसाला सगळं पूर्ण कारलेला लावून घ्यायचं, चांगलं फिरून घ्यायचं आणि परत गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचे. आणि हे सर्व करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा. आता हे सर्व झाल्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं ह्याच्यामध्ये. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. मीठ पण ॲड करायचं चवीनुसार. ऑलरेडी मीठ आपण कारली लावूनच ठेवलेलं होतं. थोडंसं मीठ थोडंसं कमीच टाकून बघायचं आहे. नंतर जेवताना पाहिजे असल्या तर तुम्ही वरून टाकून घ्यायचं. गूळ टाकायचे. कारल्याची भाजी करत असताना गूळ टाकून घ्या. गूळ नसेल तर तुम्ही साखर टाकू शकता, ऑप्शनल आहे. गूळ किंवा साखर दोन्हीपैकी एक कंपल्सरी टाकायचं आहे मैत्रिणींनो. तर हे बघू शकता मी सर्व टाकून आता कारल्याची भाजी घेतलेली परतून. आता ह्याच्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकत आहे, जेणे की कारले आपलं शिजायला मदत होईल. सुकं करण्यापेक्षा थोडंसं पाणी टाकले की कारले पटकन शिजून जातील. अर्धी वाटी पाणी चांगले उकळीला आले कारल्याची भाजी तुम्ही बघू शकता. असंच पाणी ठेवायचं नाही, भाजीला पूर्ण पाणी ड्राय होऊ द्यायचे, मगच कारल्याची भाजी खायला छान टेस्टी लागते. तर तुम्ही बघू शकता मी पाणी टाकून चांगले कारल्याची भाजी शिजून घेत आहे. हे एक 5 मिनटं शिजण्यासाठी लागेल. शिजल्याबरोबर ही भाजी रेडी होईल. पाणी पूर्ण ड्राय झालेलं आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही बघू शकता अगदी गरमागरम कारल्याची भाजी आपली 10 मिनिटांमध्ये रेडी आहे. तर तुम्हाला मी सर्व करून दाखवते. हे बघू शकता अगदी गरमागरम कारल्याची भाजी खायला रेडी आहे. सत कलर तर किती छान आलेला आहे आणि तुम्हाला वाटत पण नाही की ती कारल्याची भाजी आहे. आणि तुम्हाला सांगते भाजी बिलकुल कडू नाही लागणार. तुम्हाला मी सर्व करून दाखवते मैत्रिणींनो. अगदी जवळून बघा ही भाजी किती छान दिसत आहे. हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला काकडीसोबत ही कारल्याची भाजी सर्व करून दाखवलेली आहे. तर ही भाजी तुम्ही गरमागरम काकडी चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. ही भाजी तुम्ही फ्रीजमध्ये 2-4 दिवस ठेवू शकता, जेवताना गरम करून खाऊ शकता. तर ही भाजी चपातीसोबत भाकरीसोबत अप्रतिम लागते आणि कडू नाही लागत. तुम्ही ह्या पद्धतीची कारल्याची भाजी करून बघा, अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये होणारी कारल्याची भाजी आहे. तर एक नंबर लागते. मी हे गरमागरम भाकरी केलेली आहे आता, तर यासोबत मी खाणार आहे. तर तुम्हाला हे सर्व करून दाखवते मैत्रिणी. गरमागरम कारल्याची भाजी आणि काकडी मी सर्व केलेलं, खायला एक नंबर अप्रतिम लागते मैत्रिणी. ह्या पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला चॅनल Like Subscribe share करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि शेअरच्या शेजारी बेल बटन असतो ते पण दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ टाकेन तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye bye मैत्रिणींनो.